स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते परळी बस स्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे पाहायला गेलं तर पूर्ण प्रवासी जे आहेत ते या जयंती दरम्यान अ, अन्नदानाचा म्हणजे अ, प्रसादाचं देखील नियोजन जे आहे ते केलं गेलं आहे. खिचडी आणि जिलेबी असं स्वीट आयटम देखील या ठिकाणी बनवण्यात आले आहेत. सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम पार पडतात, मात्र हे प्रति दरवर्षी केले जातात अशी माहिती जी आहे ते आपल्याला समोर आली. आणि प्रयत्न करण्याचा प्रय अ, मी विचारपूस त्यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न करतो. किती वर्षापासून तुम्ही ही अ, जयंती साजरी करता?
दहा वर्षापासून दहा वर्षापासून जयंती साजरी करतो.
ही तयारी तयारी किती दिवसापासून तुमची असते?
आठ दहा दिवस.
तयारीचा विषय आठ दिवसापासून आम्ही सुरू म्हणजे सुरू केलेला आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांनी इथं जीव तोडून काम केलेलं आहे. प्रत्येक अ, प्रवाशासाठी आज दिवसभर इथं अ, महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं प्रवाशांना पण विनंती करण्यात येत आहे की आज स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांनी इथं प्रवा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
तुम्ही जे आहे ते भारूड रचना केलेली.
साहेबांचं, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं ज्यावेळेस निधन झालं, निधनाच्या नंतर अ, भारुडाची रचना केली. जवळजवळ पंधरा एक वी एक महिन्याच्या जवळजवळ शब्दरचना करण्यासाठी वेळ लागला आणि रचना करून पहिल्यांदा टावरला ज्यावेळेस पंकजाताईंची भव्य सभा झालती त्या सभेमध्ये भारूड भारूड व्हायरल पण झालं.
आता जे तुम्ही भारूड आता आम्हाला म्हणून दाखवलं ते भारूड रिप्लेस म्हणता येईल का?
हो, म्हणता येते. आ बीड जिल्हा तालुका परळी त्यामध्ये नाथरा गाव, बीड जिल्हा तालुका परळी त्यामध्ये नाथरा गाव, मुंडे साहेब दैवताचे आहे आमुच्या नाव, मुंडे साहेब दैवताचे सांगतो तुम्हाला नाव. लोकसभेच्या निवडणुकीची धुमाळी झाली, मुंडे साहेबामुळे भाजपला संधी मिळाली, विरोधी पक्षांची वाताहत झाली, बड्या बड्या पुढाऱ्याची डिपॉझिट जप्त झाली, जनतेने साहेबांना दिली होती साथ, भगवान गडावर होतं जीवापाड नात, म्हणूनच मिळालं होतं त्यांना ग्रामविकास खातं, नियतीनं केला हो साहेबाचा घात, शास्त्री महाराजांना गडावर आश्वासन दिले, मुंडे साहेब तिथूनच दिल्लीला हो गेले, आयुष्यभर त्यांनी जनसेवेचे काम केले, म्हणून गोरगरीब जनतेला साहेब उघड्यावर टाकून निघून गेले. शास शपथविधीचा दिल्लीमध्ये थाट केला, मुंडे साहेबाचा हो राज्याभिषेक झाला, देवानेच आमचा देव चोरून नेला, गड आला पण आज आमचा सिंह गेला. तीन तारखेला होणार होता सत्कार सोहळा, लाखो लोक मातीसाठी परळीला झाले हो गोळा, आपल्यातून निघून गेला परळीचा शंकर भोळा, सांग देवा तुला कसारे लागला डोळा. अशा प्रकारे केले साहेबांनी सरांनी एक रचले.
तुम्ही तुम्ही एक रचना केली, तुम्ही
ऐकलेलं.
किती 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 कार्यकाळ गेलाय तुम्हाला शब्दाची रचना करण्यात?
चार पाच भारूड झालेले आहेत आमचे. खूप
अच्छा, रचना करायला किती वेळ गेला? आठ दिवसामध्ये हे रचना केली, किती दिवस?
रचना केली. प्रत्येक रचनेला कमीत कमी पंधरा दिवस महिना लागतोच ना हा एक शब्द घेण्यासाठी. आणि जे
कधी हे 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 खिचडी पुलाव जे त- तो वाटप वगैरे चालू, किती वेळ झाले वाटप?
हे सकाळी नऊ वाजता आम्ही मुंडे साहेबाच्या प्रतिमेचं पूजन केलं, आमच्या परळी आगाराचे आगार प्रमुख सोनवणे साहेब, आणि त्यानंतर आम्ही लागलीच महाप्रसादाला वाटपाला सुरुवात केली.
नऊ पासून.
हां, सकाळी नऊ वाजल्यापासून आता आमचा दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. आणि भारुडाचा
ब- किती किती सगळे कर्मचारी या ठिकाणी किती काम करतायत?
आज अ, परळी आगारामध्ये अडीचशे ते तीनशे कर्मचारी, त्याच्यामध्ये ड्रायव्हर, चालक, वाहक, यांत्रिक व अधिकारी वर्ग मिळून असा अडीचशे ते तीनशे आमचा स्टाफ आहे. आज सर्व साहेबांच्या जयंतीनिमित्त गेली आठ दिवसापासून सर्व कर्मचाऱ्यांनी वर्गणी देऊन आपल्याला असा परळी आगारामध्ये भव्य दिवे प्रतिवर्षाप्रमाणे गेली वीस वर्षे झालं आज परळी आगारामध्ये साहेबांची दहा वर्ष झालं अ, साहेबांची इथं जयंती साजरी करत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी सर्व परळी आगारातील अधिकारी, कर्मचारी विशेष सहकार्य, आर्थिक सहकार्य, तन मन धनाने सर्व सहकार्य करतात. आणि इथे गेल्या सकाळी.
ओके ओके धन्यवाद. मावशी इकडे आहे, तुम्ही तुम्ही देखील रचना ब- बरीच मुंडे साहेबावरती केली, एखादं गाणं आठवतंय?
लिंबाबाई पांडुरंग मुंडे, नात्रा, तालुका परळी, जिल्हा बीड. बारा बारा एकोणीसशे एकोणपन्नास डिसेंबर एक पौर्णिमेच्या दिवशी जन्मणारा हिरा तेजस्वी गोपीनाथ मुंडे. मुंडे साहेबांच्या आठवणी एका वळीत लिहिता येणार नाहीत, चार शब्दात सांगणं होणार नाही. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मनातल्या जाणार नाहीत. तळहातानं सूर्य झाकला नाही, वाघ चाळीस वर्षे पळाला पण कधीच थकला नाही. साहेब तुमची व आठवण पावला पावलास येणार, बीड जिल्ह्याच्या वाघाची सर कुणाला येणार, मुंडे साहेब वाघाची सर कुणाला येणार. सोडून गेला राजा बीड जिल्ह्याचा पालक, इठेवरी ग उभा आहे आहे जगाचा मालक. करमना पंकजा मला फुलाच्या बागात, गोपीनाथ ग मुंडे वाघ अमर आणखी ग जगात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही आलेल्या प्रतिक्रिया आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर ही खिचडीचा वाटपाचं नियोजन या ठिकाणी केलं जाते. सकाळपासून शेकडो प्रवाशांनी जे आहेत ते या खिचडीचा, या प्रसादाचा लाभ घेतलाय आणि आणखीन जर पाहिलं गेलं तर चार वाजेपर्यंत ही खिचडी बनवण्याची प्रक्रिया जी आहे ते पाठीमागं आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत पन्नास पन्नास किलोचे खिचडी जी आहे ती बनवण्यात आली आहे. मात्र चार वाजेपर्यंत ही खिचडी तयार करणार असल्याचं देखील कळतंय. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर पॅन्डॉल पूर्ण उभारून हे भारूड आणि भजनाचे कार्यक्रम जे आहेत ते सकाळपासून या ठिकाणी पार पडत आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स याच जयंती दरम्यानचे परळी तालुक्यातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
चला चला चला.
कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.